महिला काँग्रेसच्या अध्यक्षा, मला एक सांगा की काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी कामठी मौदा विधानसभेमध्ये EVMमध्ये घोळ झाल्याबद्दल एक प्रेस कॉन्फरन्स दिल्लीमध्ये केली होती, तर याबद्दल तुमचं मत काय आहे?
नक्कीच आमचे नेते राहुलजी गांधी यांनी दिल्लीला जे प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये बरेचसे विविध मुद्दे जे होते महाराष्ट्राची जे निवडणूक झाली त्याबद्दल, त्याच्यातला एक मुद्दा होता कामठी विधानसभेचा. कामठी विधानसभेमध्ये 35,000 वोट या लोकसभेच्या निवडणुकी या 4 महिन्यामध्ये वाढलेले होते आणि ते 35,000चे पूर्णचे पूर्ण वोट भाजपला गेले, हे कसं शक्य आहे हा प्रश्न राहुल गांधींनी विचारला होता.
पण मला एक सांगा की बावनकुळेंनी थेट त्यांना चॅलेंज केलेलं आहे की राहुल गांधीजी तुम्ही लोकसभेचा राजीनामा द्या खासदारकीचा आणि त्यानंतर तुम्ही कामठीतून लढा, मी तुमचा पराभव करतो. तुम्ही कसं बघता?
बावनकुळे साहेबांनी राहुल गांधीजीपर्यंत जाण्याची गरज नाही आहे. त्यांनी राहुल गांधींचा राजीनामा मागण्यापेक्षा त्यांनी स्वतःचा राजीनामा पहिले द्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर बॅलेट पेपरवर निवडणूक लढतो हे घोषित करायला पाहिजे. त्यानंतर आमचे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते ठरवतील की कामठी विधानसभेमधून सुरेश भोयर साहेबांना लढवायचं आहे की कुठल्या एका महिलेला लढवायचं आहे की एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला लढवायचं आहे. राहुल गांधीजीपर्यंत जाण्याची त्यांना गरज नाही. त्यांनी बॅलेट पेपरच्या निवडणुकीवर बोललं पाहिजे आणि 35,000 वोटं जर 4 महिन्यामध्ये वाढलेले आहे आणि तुम्हीच सांगा 35 ते 35,000 वोटं फक्त वाढले 35,000 आणि 35 ते 35,000 वोटं बीजेपीला कसे भेटू शकतात? काय 100 वोटं पण काँग्रेसला भेटू शकत नाही. तर हे याच्यामध्ये EVMचा घोटाळा आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये 70 लाख वोटं 6 वाजताच्या नंतर जे आलेले आहे याचा हिशोब ना निवडणूक आयोगाकडे आहे ना भाजपच्या नेत्याकडे आहे. तर काही वायफाय बोलायचं म्हणजे बोलून राहिले बावनकुळे साहेब असं मला वाटते.
बावनकुळे साहेबांचं असं म्हणणं आहे की त्यांची लोकप्रियता अफाट आहे, 1.5 लाख परिवारांसोबत त्यांचे वैयक्तिक संबंध आहे, त्यामुळे ते 1 लाखाच्या वर लीडने यानंतर ते निवडून येतील.
बावनकुळे साहेबांची लोकप्रियता किती आहे याच्या अगोदर त्यांच्याच परिवारातला एक सूरज तातोडे म्हणून एक व्यक्ती होता, त्यांनी त्यांची लोकप्रियता त्यावेळेस काढली होती. ते सगळे नागपूरच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला लोकप्रियता माहीत आहे. त्यांनी ती लोकप्रियतावर बोलावं. 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांच्याच पक्षांनी ऊर्जा मंत्री असताना सुद्धा, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना सुद्धा त्यांना तिकीट नाही दिली. का नाही दिली हे त्यांची पॉप्युलॅरिटी किती होती म्हणूनच कापली हेही लोकांना माहीत आहे. तर त्यांनी आपल्या स्वतःच्या तोंडाने स्वतःची स्तुती करण्यापेक्षा राजीनामा द्यायला पाहिजे आणि बॅलेट पेपरवर कामठी विधानसभेची निवडणूक घोषित करायला पाहिजे. ते महाराष्ट्राचे बीजेपीचे प्रदेश अध्यक्ष आहे, तर त्यांनी एक वेळा करून तर बघा आणि त्याच्यानंतर पॉप्युलॅरिटी किती आहे ते लोक ठरवतील, EVM नाही.
सध्याच्या घडीला महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे ते सरकार EVMचं समर्थन करताना दिसत आहे, मात्र बॅलेट पेपरचा स्वीकार करायला ते तयार नाही. तुम्हाला काय वाटतं, ते बॅलेट पेपरवर सहजासहजी निवडणूक घ्यायला तयार होतील?
घेणारच नाही. जर त्यांना घ्यायची होती तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी लावायला पाहिजे नव्हतं ना. जो ड्यू होता फेब्रुवारीमध्ये 17 जानेवारीला 2025ला स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषदच्या ज्या निवडणूक कार्यकाळ संपला, मग त्यांनी तुरंत घोषित करायला पाहिजे होता आणि ही निवडणूक घेऊन दाखवायला पाहिजे बॅलेट पेपरवर. बॅलेट पेपरवर हे लोक निवडणूक घेऊ शकत नाही, कारण की यांना माहीत आहे की महाराष्ट्राची जनता यांना कधीच माफ करणार नाही. 2.5 वर्षामध्ये जे 50 खोक्याची जी सरकार यांनी आणली, त्या 50 खोक्याच्या सरकारने महाराष्ट्राच्या जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, युवकासाठी काहीच केलं नाही, हे सगळं माहीत आहे. आणि EVMच्या घोटाळ्यामुळेच ही सरकार बसली, नाहीतर ही 4 महिन्यात असा कसा बदल होऊ शकते महाराष्ट्रामध्ये? लोकसभेमध्ये वेगळा रिझल्ट आणि विधानसभेत वेगळा रिझल्ट.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या, महानगरपालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुका आता लवकरच होणार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एक विरोधक म्हणून काँग्रेस पक्षातर्फे ह्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्या यासाठी निवडणुका जर समजा बॅलेट पेपरनं होत नसतील तर आपण निवडणुकांवर बहिष्कार टाकणार आहात का?
हे तर निवडणुकावर बहिष्कार टाकायचा की नाही टाकायचा हे आमचे पक्षाचे पक्षश्रेष्ठी ठरवतील, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधी घेणार हे महाराष्ट्र सरकारने घोषित केलं पाहिजे. 3 वर्षापासून नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुका नाही आहे, 3-3 4-4 वर्षापासून ग्रामीणमध्ये नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुका नाही आहे. म्हणजे स्थानिक पातळीवरच्या ज्या अधिकार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचं, त्याचं हनन करणं सुरू आहे भाजपच्या नेत्यांकडनं आणि सरकारकडनं. त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी बॅलेट पेपरवर घ्यावा आणि त्याच्यानंतर कळा, पण डिक्लेअर करायला पाहिजे ना. आतापर्यंत तुम्ही कोर्टाचं नाव सांगता, आता एक 18 तारीख होती, मग 28 दिली, आता 26 फेब्रुवारी दिली. का तुम्ही कोर्टामध्ये राज्य शासन आपली भूमिका का मांडत नाही आहे आरक्षणाच्या बद्दल? का तारीख पे तारीख देत आहे? यांना कुठेतरी घाबरगुंडी सुटलेली आहे आणि म्हणूनच एक तारीख पे तारीख.
निवडणूक घेण्यासाठी टाळाटाळ करण्यास जबाबदार हे भारतीय जनता पक्षाचे राजकीय नेते आहेत असं तुम्हाला वाटते का?
हो, नक्कीच. का नाही? मग कोर्टामध्ये त्यांनी आरक्षणाबद्दल आपला भूमिका ठेवायला पाहिजे ना, आणि ठेवून आपल्याला ते कोर्टाचा निकाल लागला पाहिजे लवकर. हे लोक कोर्टात जाणार नाही, तारीख पे तारीख कोर्टात देत राहील, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था च्या निवडणुकी घेण्याच्या मूडमध्ये हे नाही आहे.
ठीक.